लागलाय
गेला. सातवा.
नमस्कार मंडळी, जय आगरी कोळी चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पाटील आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, एकादश आलेले आहे जवळ आणि आम्ही चिंबोड्यांसाठी मुलेंड बघायला चाललो आहे. मी आणि हर्षल आहे. मुलेंड म्हणजे अगोदर व्हिडिओ टाकलेले आहे मित्रांनो, आता पुन्हा चाललेलो आहोत. पुढच्या व्हिडिओ येतील चिंबोड्याचं वगैरे, बघूया आता काय लागते. मुलेंड कशा प्रकारे पकडला जातो, कशा प्रकारे धरलं जातं त्यांना, ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग माझ्यासोबत मुलेंड चुफा पकडण्यासाठी हर्षल हर्षल आहे मित्रांनो. आता खाडीच्या जवळ आलो आहे, एक 5 मिनटं चालून आलेलो आहे. बघा स्पॉट आपला, तर थोडा पुढं जायचं आहे कारण तिथे पाणी कमी आहे, इथे थोडं जास्त आहे पाणी, त्यामुळे आम्ही इथं उतरत नाही. बघा लोकेशन साईडचा, आमच्या गावातीलच, गावाच्या बाजूलाच खाड्या आहेत. तर मित्रांनो चॅनलवर कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ न स्किप करता पहा, व्हिडिओला खूप मजा येणार आहे. चला तर मग चल बघा, अख्खा बॅलर घेऊन तयारीशी आला आहे आज. हर्षल काय बोलशील, आज लागतील काय?
100%.
आज हर्षल काय थांबणार नाही,
पकडणार तू आहेस पण.
पकडणारा मीच आहे, हर्षल व्हिडिओ करणार आहे. मित्रांनो व्हिडिओला मजा येणार आहे. आता दाखवू आपण गळ वगैरे कशा प्रकारे वापरली जाते.
फायनली मित्रांनो आपण लोकेशनला पोचलेलो आहे. लोकेशन बघू शकता, पूर्ण मँग्रोव्हची झाडं आहेत. आमच्या इथे यांना वांदले बोलतात, वांदले. अजून ते काय असेल, पालाची झाडा. हे बघा लोकेशन. अशी मधील चिलोटी गेलेली आहे. याच्यातच आपल्याला आख्याने सगळे ते डोंबायचं आहे, म्हणजे सर्व इथे गदूल करायचं आहे पाणी. मग ती जे चुपा असतो त्या मच्छी साईडला मच्छी जी जाते, म्हणजे चिटाणे वगैरे जातात, ते बाईट मारण्यासाठी, त्याच्यावर बाईट मारण्यासाठी ते वरती येतात आणि त्याचा आवाज येतो चपकन. मग त्याच्यात आपण गली टाकतो. चला, हीच प्रोसेस असणार आहे, सोपी साधी प्रोसेस असणार आहे. गली दाखवतो तुम्हाला. हे बघा, छत्रीच्या तारेची केलेली आहे. हे बघा गली. चला तर मग आता बघूया आपल्याला किती लागतात चुपे. सुरुवात तर करतोय.
आवाज येईल बघा लगेच, लक्ष ठेवायला लागतं.
अशा प्रकारे अख्खा मारायचा आणि सगळे ते डोंबून घ्यायचे. आता मच्छीवर बाईट करण्यासाठी चुप्पा तिकडे वाजला. बघा हा आवाज येतो ना मित्रांनो, पाठी या चुप्यांचाच येते, मुलांचा लगेच समजतो. बघूया इथं बाईट करते, इथं वाजला आहे, बाईट करते का नाही ते बघूया. कुठं असं वाजलं?
इकडे इथे एक वाजला आहे चांगल्या साईजचा,
कुठं? इथं
प्रॉपर समजला नाही कुठं वाजलाय तो.
प्रॉपर कसं काही माहिती नाही मित्रांनो. बघा लागलाय लागलाय, ठीक लागलाय. पहिली शिकार. हे बघा छोटा आहे. सुरुवात झालेली आहे मित्रांनो. एक वाजलेला आहे मित्रांनो.
बघा नेलेली आहे गल खालास, बारीकच. आज बघा कशा प्रकारे लावला जातो. असं टाकायचं. मित्रांनो लागलाय दुसरा, बघा दुसरी शिकार, दोन झाले. चला ट्राय करू आता. मोठा नाही लागला आधी, मोठा वाजलायच नाही, लागेल कुठं
अक्षयने केलंय गधूल टास. चुप्पा काय वाजत ना,
गंडवते जरा जरा. मित्रांनो तिसरा लागल्याचा वाटते, लागला लागला चांगला. हा बघा तिसरा, हा बघा बऱ्यापैकी साईजचा आहे. तर जाणार आपल्या डबऱ्यामध्ये.
नीट टाक नाही तर पडेल बाहेर.
असं टाकते,
बघ
बारीक आहे रात्री, वाटतं असं लागेल का नाही.
बघूया,
गेला
सटकला मित्रांनो.
टाकला, गेला गेला.
डबल नेला मित्रांनो, तोच
आणि परत फसवलेला आहे.
परत फसवलेला आहे. आज खाल्लेला आहे. पहिली लागलेली नंतर हुशार आहे चुपा. काय येते का नाही, पुन्हा एकदा गेला.
नॉर्मल.
आधी पीक लागलाय ॲडेड. हा बघा चौथा आपली शिकार. मित्रांनो या लोकेशनवरती फसला आपला काम. हे चार लागले. आता एक दुसरा एक लोकेशनवर चाललोय. दुसरे एक थोडी चिलन आहे तिथे चाललोय. बघूया तिथे काय लागतंय ते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. व्हिडिओला खूप मजा येणार आहे. चला, चार लागले ते बघा. तर म्हणजे 10-15 पगोल्यांचं काम झालेलं आहे. आता बघू आधी एक दोन लागले तर काम होईल आणखीन. म्हणजे 20 पगोल्या तयार करता येते ना आपल्याला. रात्री आता एक फक्त एक अर्धा तासाचा काम राहिलं आहे, कारण सूर्यास्त पण व्हायला आलंय. भारी नजारा. आणि हा आमच्या समोरचा शापूर गाव, पूर्ण खाडीत वसलेला गाव आहे. त्याच्या चारू बाजूला खाडेच आहेत. एक नंबर प्लेस आहे. तलावाच्या लागला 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 लागला. पाचवा नवीन लोकेशन वरती. <laughs> तीच साईज आहे मित्रांनो. ठीक आहे, चला काही प्रॉब्लेम नाही. लागलेला महत्व आहे. खसखसमध्ये जा, खसखसमध्ये शिकार. दहावी ना असेल, दहावी असेल.
सहावी.
भीती वाटते त्याला बघ.
सहावी शिकार.
डन.
कशी वाटली? आज आपल्यासोबत आणखीन एक पर्सन आपला जॉईन झालेला आहे, तो म्हणजे आमचा लाडका यदू. यदू हाय कर. हा, तो सांगत होता 4-5 दिवसा अगोदर सांगत होता की मला व्हिडिओमध्ये काय नाही घेत, मला व्हिडिओमध्ये काय नाही घेत. तर आज ती वेळ आलेली आहे आणि यदू आलेला आहे. बघा कसा लाजतोय. हा लागला सातवा. किती वर्ष
सातवा.
मोठा असेल मला, मोठा काम 25. अजून एक शिकार. आठवण हर्षल कशी.
आता गेला असता. पकड.
मित्रांनो, आपली झालेली आहे चुपा पकडण्याची फिशिंग कंप्लीट आणि आपल्याला 6-8 जवळपास चुपे लागले, छोटे लागले, पण ठीक आहे, आपल्याला असा बांधण्यासाठी खूप आहेत. सोबत बाबू आहे. बाबू कसा वाटला आज? मस्त वाटला. आता डबल येशील ना? हां, दमलाय खूप. तरी मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.